पाकिस्तानी तपास यंत्रणेला माहिती पुरवणारा ravindra verma हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं उघड झालंय. नोव्हेंबर 2024 मध्ये रवींद्रला त्याच्या facebook अकाउंटवर अनोळखी मुलीची रिक्वेस्ट आली होती. ती स्वीकारल्यावर या दोघांमध्ये बातचीत सुरू झाली. आधी मुलीनं हिंदू असल्याची बतावणी केली, मात्र नंतर ती मुस्लिम असल्याचं लक्षात आलं. पण प्रेमात आंधळा झालेल्या रवींद्रनं तिथे दुर्लक्ष केलं. या मुलीनं अनेकदा रवींद्रला पैसे पाठवले. रवींद्रनं या बदल्यात त्याच्या कामाचं स्वरूप, युद्धनौकांचे फोटो ही माहिती गोळा केली. रवींद्र हा उच्च शिक्षित असूनही हनी ट्रॅपला बळी पडल्याची माहिती समोर आली आहे. सूरज सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. सूरज, हा honey trap कसा त्याच्या भोवती रचला गेला आणि त्याचे परिणाम काय झाले?
प्रज्ञा, नक्कीच यातला एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की रवींद्रने त्याच्या facebook स्टेटसवरती तो ज्या ठिकाणी काम करतो त्याची डेझिग्नेशन त्या ठिकाणी टाकलं होतं आणि हेच डेझिग्नेशन पाहून या पाकिस्तान एजंटने रवींद्र वर्माच्या भोवतीने हा honey trap रचला. नोव्हेंबर 2024 मध्ये सर्वप्रथम त्याला facebook वरती रिक्वेस्ट पाठवली आणि त्यानंतर दोघांमध्ये बातचीत सुरू झाली. मुलीने रवींद्रचा विश्वास जिंकण्यासाठी वेळोवेळी त्याला आर्थिक मदत देखील केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानंतर उत्सुकतेपोटी तू नेमका कुठे काम करतोस, त्याचं स्वरूप काय, काय फोटो आहेत, मी कधी पाहिलेलं नाहीये युद्धनौका, अशा पद्धतीने त्याला गोड बोलून त्याच्याकडनं हे सर्व युद्धनौकेचे फोटोज आणि इतर गोष्टी मागवून घेतलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही माहिती आणि फोटो गोळा केल्यानंतर देखील रवींद्रला कळलं होतं की ती व्यक्ती ही हिंदू नसून मुस्लिम आहे. मात्र कुठेतरी प्रेमात आंधळा झालेला उच्च शिक्षित रवींद्र हा हनी ट्रॅपला बळी पडला आणि आज तो तुरुंगात आहे. 2 तारखेपर्यंत त्याला कोठडी देखील सुनावलेली आहे. आता त्याच्या चौकशीतनं अधिक माहिती त्याने त्या एजंट लोकांना काय दिली आहे हे पाहणं महत्त्वाचं राहील. मात्र अशा पद्धतीने honey trap हे वारंवार संरक्षण दलात होत असताना पाहायला मिळत आहे.
हो नाही, त्यामुळे प्रत्येकाला सावध करणारी अशी ही बातमी आहे की कोणावरही पटकन विश्वास ठेवून पुढे संवाद वाढवू नये यासाठी डोळे उघडणारी ही बातमी.
याआधी देखील.
सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.